जागा वाटपाची अजून लांब लांबपर्यंत चर्चा नसताना अजितदादांनी Kagalमध्ये मात्र हसन मुश्रीफांची उमेदवारी जाहीर करून टाकली. अजितदादांनी एकाच दगडात अनेक पक्षी मारले, पण मुश्रीफांची उमेदवारी जाहीर झाल्यामुळं एका मोठ्या राजकीय समीकरणांचा Kagalमध्ये जन्म होण्याची शक्यता आहे. Kagalचा आमदार कोण असा साधा सोपा प्रश्न विचारला तरी hasan mushrif गट आणि दुसरीकडे samarjitsingh ghatge गट अगदी कॉन्फिडेंटली आमदार तर मीच असं ठासून सांगतायत. पण ज्या Kagalच्या मातीचा अंदाज भल्या भल्यांना लागत नाही, त्याच Kagalचं वर्तमान राजकारण सध्या शरद पवारांच्या हातात आहे. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलत. यंदा निवडणूक कोणीही लढो, आमदार मात्र तुतारीचाच असं आम्ही का म्हणतोय? मुश्रीफांच्या विरोधात लढत देण्यासाठी हातात tutari घेण्याचा घाटगेंचा प्लॅन खरंच ठरलाय का? त्याचीच ही इनसाइड स्टोरी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra प्रस्तुत वार आमदारकीचं. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. खरं तर जागा वाटपाचा कार्यक्रम सुरू होण्याच्या आधीच कोल्हापूरमधील सर्वात जास्त इंटरेस्टिंग असणाऱ्या Kagal vidhansabha मतदारसंघासाठी अजितदादांनी विद्यमान आमदार आणि कॅबिनेट मंत्री hasan mushrif यांच्याच नावावर शिक्कामोर्तब करून Kagalची राजकीय समीकरण बदलून टाकली. कारण या जागेसाठी मुश्रीफांचे पारंपरिक विरोधक samarjitsingh ghatge देखील इच्छुक होते. सध्या भाजपात असणाऱ्या घाटगेंना भाजप हायकमांडकडून उमेदवारीचाही शब्द दिल्याच्या चर्चा होत्या. त्यामुळे Kagalच्या जागेसाठी आम्ही आग्रही आहोत. यासोबतच मुश्रीफही आपल्या गटाकडूनच लढतील याचं भलं मोठं टेन्शन अजितदादांनी ही उमेदवारी जाहीर करून घालून टाकलं. त्यामुळं प्रतिस्पर्धी घाटगेंचा भाजपकडून उमेदवारी मिळण्याचा चान्स डायरेक्ट निकालात निघून त्यांच्याकडे केवळ अपक्ष किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचाच पर्याय हाताशी उरतो. आता या सगळ्या मधल्या राजकारणात samarjitsingh घाटगेंना गळाला लावण्याचा प्रयत्न sharad pawar गटाकडून केल्याची चर्चा झाल्या. घाटगेंचा राष्ट्रवादी sharad pawar गटात प्रवेश करून घेण्यासाठी दोनदा संपर्क झाला. याची सगळी जबाबदारी जयंत पाटलांच्या खांद्यावर असल्याचेही बोललं गेलं. मात्र मी कुठेही जाणार नसून माझ्या विरोधात खोट्या बातम्या पेरल्या जात असल्याचं क्लॅरिफिकेशन घाटगेंनी दिलं असलं तरी ग्राउंड स्पष्ट सांगते की घाटगेंना काटेकी टक्कर द्यायची असेल किंवा मुश्रीफांचं वर्चस्व मोडीत काढून आमदार व्हायचं असेल तर सध्या तरी शरद पवारांच्या राष्ट्रवादीशिवाय सध्या तरी दुसरा पर्याय दिसत नाहीये. आता आम्ही असं का म्हणतोय ते समजून घेण्यासाठी Kagalच्या वर्तमान परिस्थितीवर एक वार नजर टाकूयात. शरद पवारांचा वरदहस्त होता म्हणूनच Kagalमध्ये हसन मुश्रीफांना राजकीय बस्तान बसवता आलं हे वास्तव आहे. sadashivrao mandlik यांच्या हातात हात धरून राजकारण करणाऱ्या मुश्रीफांनी राष्ट्रवादी स्वतःचा स्वतंत्र मुश्रीफ गट तयार केला. विशेष म्हणजे शरद पवारांसोबत जेव्हा मंडलिक की मुश्रीफ असा पेच होता तेव्हा शरद पवारांनी मुश्रीफांच्याच पारड्यात वजन टाकलं. यावरून मुश्रीफांच्या राजकीय जडणघडणीत शरद पवारांचा किती मोठा वाटा होता ते वेगळ्या शब्दात सांगायलाच नको. मुश्रीफांवर ईडी, सीबीआय यासारख्या संस्थांचा दबाव होता तरी देखील ते हिमतीनं त्याला विरोध करत होते.
Kagal ची माती लढणाऱ्याच्या पाठीशी उभी राहते, इथंही तसंच होतं. ईडीच्या विरोधात फाईट दिल्यामुळं मुश्रीफांच्या बाजूनं सहानुभूतीचा गट सोबत होता, पण अजितदादांसोबत महायुतीत जाऊन मुश्रीफांच्या बाजूनं असणारा हा सहानुभूतीचा टक्का वेगानं घसरला. आपल्याला याचा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मोठा लॉस होऊ शकतो याची पुरेपूर कल्पना मुश्रीफ साहेबांना आहेच. पण इथं samarjitsingh ghatge यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला तर Kagal ची फाईट घाटगे विरुद्ध मुश्रीफ अशा दोन गटामध्येच होणार आहे. गटाचा जेव्हा विचार करतो तेव्हा मुश्रीफांचं पारडं हे नेहमीच जड दिसतं. अशा वेळेस घाटगे जर sharad pawar गटात आले तर ही निवडणूक sharad pawar विरुद्ध ajit pawar किंवा अप्रत्यक्षपणे sharad pawar विरुद्ध hasan mushrif अशी फाईट होते. इथं पारडं अर्थातच शरद पवारांच्या बाजूने झुकतं. आता Kagalच्या बाबतीत काही अभ्यासक सांगतात की मतदारसंघात जवळपास पस्तीस हजार मतदान आहे, जे की इमोशन्सवर मतदान करतं. सध्याच्या घडीला हे सगळं मतदान महाविकास आघाडीच्या बाजूने झुकलेलं आहे. त्यातही जेव्हा विषय शरद पवारांच्या तुतारीचा येतो तेव्हा हे सारं मतदान तुतारीच्या उमेदवाराच्या पाठीशी येऊ शकतं. थोडक्यात काय, हसन मुश्रीफांच्या राजकीय वर्चस्वाला मात द्यायची असेल तर शरद पवारांची tutari हाती घेतल्याशिवाय पर्याय नाही, हे क्लिअर कट आहे. सध्या शिवसेना ठाकरे गटात असणाऱ्या संजय घाटगेंनी महाविकास आघाडी धर्माला न जागता Kagal विधानसभेसाठी हसन मुश्रीफांना पाठिंबा देऊन टाकलाय. त्यामुळं मुश्रीफ यांचं काकणभर का होईना पण पारडं सध्या तरी जड आहे. त्यामुळं मंडलिक गट नेमका कोणत्या बाजूने झुकतो यावर ही Kagalची बरीचशी समीकरणं अवलंबून असणार आहे. मुश्रीफ सध्या Kagalमध्ये प्लसमध्ये आहेत का असं जेव्हा आपण प्रश्न विचारतो तेव्हा त्याचं उत्तर आपसुकच हो येतं. पण जेव्हा sharad pawar यांच्या बाजूने असणारी सहानुभूती, महायुतीला कंटाळलेली जनता, घाटगे गटाची ताकद आणि या सगळ्यांना मिळणारा Kagalमधील अंतर्गत गटातटाचा पाठिंबा या अशा स्केलवर चित्र पाहिलं तर Kagalमध्ये tutari आरामात वाजते असं सध्या चित्र आहे. त्यामुळे आता घाटगे या संधीचं सोनं करून tutari हाती घेतील की काही वेगळा निर्णय घेतील ते त्यांचं त्यांनाच ठाऊक. बाकी Kagalचं हे सगळं विश्लेषण पाहून तुम्हाला काय वाटतं? शरद पवारांची tutari आगामी विधानसभा निवडणुकीत Kagalमध्ये इम्पॅक्टफुल ठरेल का? Kagalचा पुढचा उमेदवार हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा होईल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.